नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 70 वर्षानंतर अनेक लोक आपल्या आयुष्यातून दूर का जातात? यामागे नेहमीच कटुता, एकटेपणा किंवा मग नाराजी हे कारण नसतं. कधीकधी यामागे एक सखोल समज दडलेली असते, एक शांत वैयक्तिक जाणीव जी आपण आपला वेळ कसा घालवू इच्छितो हे पूर्णपणे बदलून टाकत असते. तुमच्या लक्षात येईल की आता पूर्वीसारखं इतरांना भेटायला जाण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही असे एकटे नाही आहात आणि तुम्ही चुकीचे सुद्धा अजिबात नाही आहात. खरं तर यामागे एक अशी समज दडलेली आहे ज्याबद्दल बहुतेक लोक बोलतच नाही आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी काही कारणं जाणून घेणार आहोत ज्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक वयाच्या 70 वर्षानंतर इतरांना भेटायला जाणं कमी करत असतात. आणि ही कारणं केवळ सोय किंवा आरोग्याशी संबंधित नाही आहेत, तर ती खूप खोल आहेत. ही कारणं सांगतात की काही सामाजिक सवयींपासून दूर होणं ही कमजोरी नसून विकासाचं लक्षण आहे. हे स्पष्टतेचं लक्षण आहे आणि दिखाव्यापेक्षा शांतीला निवडण्याचं लक्षण आहे. ही कोणाकडे तरी पाठ फिरवण्याची गोष्ट नाही आहे, तर अखेर स्वतःकडे वळण्याची गोष्ट आहे. म्हणून जर तुम्ही कधी स्वतःला म्हणाला असाल की मला आता कुणाला भेटायला जायला आवडत नाही, तर या व्हिडिओच्या अखेरीस तुम्हाला केवळ हेच समजणार नाही की असं का होतं, तर तुम्हाला या गोष्टीचा अभिमानही वाटू लागेल. पहिलं कारण आहे भावनिक सीमा. 70 वर्षानंतर एक मोठी जाणीव ही होते की काही भेटीगाठी आपल्याकडून किती जास्त भावनिक ऊर्जा खेचून घेतात. तुम्हाला वाटू शकतं की बाहेर जाऊन आल्यावर फक्त शारीरिक थकवा येईल, पण खरा थकवा हा भावनिक असतो, जो हळूहळू तुम्हाला आतून पोखरून काढतो. ज्या गप्पा पूर्वी हलक्या फुलक्या वाटायच्या त्या आता जड वाटू लागतात. इतरांच्या तक्रारी ऐकणं, त्यांची भांडणं किंवा मग तुमची विचारपूस न करताच लांबपर्यंत बोलत राहणं, हे सगळं तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवून टाकतं. अशा भेटीनंतर तुम्हाला ताजंतवानं वाटण्याऐवजी थकल्यासारखं वाटतं. तुमच्या लक्षात येतं की प्रत्येक संवाद तुमच्या आत्म्याच्या आरोग्यासाठी चांगला नसतो. लोकांना अनेकदा वाटतं की तुम्ही वाढत्या वयामुळे किंवा मग आजारपणामुळे लोकांपासून दूर जात आहात, पण सत्य गोष्ट ही आहे की तुम्ही आता आपलं मन कुठे गुंतवायचं याबाबत अधिक समंजस झाला आहात. भावनिक सीमा आखणं हा स्वार्थ नाही, तर स्वतःचं संरक्षण करण्याचा एक मार्ग आहे. केवळ दिखाव्यासाठी किंवा मग कोणाच्या तरी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही आता तुमच्या मनाची शांती गमवायला तयार नसता. हा बदल मानसिक विकासाचं एक मोठं लक्षण आहे. पूर्वीच्या काळी आपल्याला शिकवलं जायचं की इतरांना खुश ठेवावं, विनम्र राहावं, मन नसलं तरी समारंभांना हजेरी लावावी. पण वाढतं वय आपल्याला हे शिकवतं की आपल्या भावनिक जागेचं रक्षण करणं वाईट नाही, तर ते गरजेचं आहे. विशेषतः तेव्हा जेव्हा तुम्ही अनेक दशकं इतरांना प्राधान्य दिलेलं असतं. उदाहरणार्थ बघा, 60 वर्षांचे विजयराव यांनाच घ्या. ते दर दुसऱ्या रविवारी त्यांचे भाऊ महेश भाऊ यांच्या घरी जायचे. पण हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक भेट राजकारण किंवा मग जुन्या कौटुंबिक वादांवरील चर्चेमध्ये बदलून जायची. त्यावेळी विजयराव अस्वस्थ आणि संतप्त होऊन जायचे आणि त्यांना पुन्हा शांत व्हायला कित्येक तास लागायचे.
एके दिवशी त्यांनी शांतपणे ठरवलं की आता तिथे जाणं बंद करायचं. त्यांच्या भावाला हे समजलं नाही, पण विजयरावांना समजलं होतं. शांतता ही रोजच्या कार्यक्रमांपेक्षा जास्त मौल्यवान आहे आणि कोणी कुटुंबातील सदस्य आहे म्हणून तो तुमच्या भावनिक आरोग्यासाठी चांगला असेलच असं नाही. भावनिक सीमा आखणं म्हणजे एखादी भेट एकतर्फी कधी होते हे ओळखणं. लोकांना आपण हवेहवेसे वाटणं आणि त्यांच्याकडून अपेक्षा केली जाणं यात फरक आहे. जेव्हा कोणी तुमचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही किंवा मग सतत फोनमध्ये बघत राहतं, तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्हाला फक्त सहन केलं जातंय, तुमच्यावर प्रेम नाही. म्हणूनच तुम्ही अशा एकतर्फी नात्यांमध्ये धावण्याऐवजी तुमचा वेळ अशा लोकांसाठी राखून ठेवता जे तुम्हाला उभारी देतात. ही कोणाला तरी तोडून टाकण्याची किंवा द्वेष करण्याची गोष्ट नाही आहे, तर आपल्या भावनिक आरोग्याचा आदर करण्याची गोष्ट आहे. जसं तुम्ही तुमच्या दुसऱ्या पायाची किंवा पाठीची काळजी घेता, तुम्ही मुरगळलेल्या पायावरती 5 किलोमीटर चालणार नाही. मग अशा संवादामध्ये का सहभागी व्हायचं जे तुमच्या मनाला वेदना देतं? आणि कधीकधी 70 वर्षानंतर स्वतःला देण्यासारखी सर्वात मोठी भेट हीच असते, अशा ठिकाणी जाणं बंद करण्याची परवानगी देणं जिथे आता घरासारखं वाटत नाही. दुसरी गोष्ट आहे वेळेचं पुनर्मूल्यांकन. वाढत्या वयासोबत येणाऱ्या शहाणपणाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे वेळ ही अशी गोष्ट राहत नाही जी तुम्ही सहजपणे कोणालाही देऊ शकता. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुम्ही कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये अख्खी दुपार घालवता, शेजाऱ्यांशी तासनतास गप्पा मारता, केवळ शिष्टाचार म्हणून, कारण तुम्हाला वाटत असतं की आपल्याकडे खूप वेळ आहे. पण 70 वर्षानंतर काहीतरी बदलतं. आता वेळ अनंत वाटत नाही, ती दुर्मिळ, मौल्यवान आणि अत्यंत वैयक्तिक वाटू लागते. याचा अर्थ असा की तुम्ही कोणालाही दिलेला वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. ही स्वार्थी होण्याची गोष्ट नाही आहे, तर तुमचा वेळ तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे याचा आदर करण्याची गोष्ट आहे. आता तुम्ही इतरांसोबत घालवलेला प्रत्येक तास हा असा एक तास असतो जो तुम्ही तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, आरामासाठी किंवा आनंदासाठी घालवू शकत होता. या वयामध्ये तुम्हाला समजतं की आता आयुष्यामध्ये काही मोजक्याच सकाळ उरल्या आहेत, जेव्हा तुम्ही शांतपणे तुमचा चहा किंवा कॉफी पिऊ शकता, काही वेळा उन्हात फेरफटका मारू शकता, काही शिल्लक राहिलेली पुस्तकं वाचू शकता किंवा मग शांतपणे तुमची आवडती गाणी गुणगुणू शकता. ही गोष्ट निराशाजनक नाही, उलट तुम्हाला सक्षम बनवणारी आहे. याच कारणामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक हळूहळू काही लोकांना भेटणं कमी करतात. नाराजीमुळे नाही, तर त्यांनी आपल्या वेळेचा अर्थ नव्याने परिभाषित केलेला असतो. ते आपला वेळ अशा गोष्टींसाठी राखून ठेवतात ज्या त्यांना ऊर्जा देतात, थकवत नाही. ते वरवरच्या आणि पुन्हा पुन्हा होणाऱ्या संवादापेक्षा खोल आणि अर्थपूर्ण नात्यांना महत्त्व देतात. नेहमी दुसऱ्यांच्या योजनांनुसार स्वतःला बदलण्याऐवजी तो आपली छोटी किंवा मग साधी स्वप्न पूर्ण करण्यात वेळ घालवतात.
आता एक पुण्याचे काका आहेत, 77 वर्षांचे. अनेक दशकं ते दर महिन्याला 3 तासांचा ट्रेनचा प्रवास करून मुंबईला त्यांच्या चुलत भावाला भेटायला जायचे. ते गप्पा मारायचे, जेवायचे, एकत्र TV बघायचे आणि मग परत यायचे. पण काही काळानंतर त्यांना असं जाणवलं की या भेटींमधून आता पूर्वीसारखा आनंद मिळत नाही आहे. या भेटी वाईट नव्हत्या, पण समाधानकारकही नव्हत्या आणि हा 3 तासांचा प्रवास आता त्यांना खूप जड वाटू लागला होता. एके दिवशी ते स्वतःशीच म्हणाले, मी हा वेळ तळ्याच्या काठी माझ्या स्केचपॅडसोबत घालवणं पसंत करेन. आणि त्यांनी तसंच केलं. आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यांना खूप हलकं आणि अधिक जिवंत वाटलं. ही एक अशी प्रगल्भता आहे ज्याबद्दल खूप कमी लोक बोलतात. वाईट न वाटू देता नाही म्हणण्याची क्षमता. तुम्ही उद्धटपणा करत नाही, पण तुमच्याकडे जो वेळ शिल्लक आहे तो तुम्ही समंजसपणे वापरत आहात. तुम्ही तुमचं आयुष्य एखाद्या कलेप्रमाणे सजवता. तुम्ही तेच रंग आणि क्षण निवडता जे तुम्हाला योग्य वाटतात आणि त्या गोष्टी सोडून देता ज्या तुमच्या मनशांतीसाठी ठीक नाहीत. तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या गोष्टी तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर कृपया Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर चला आता पुढे जाऊया. तिसरं कारण आहे भावनिक थकवा. 70 वर्षानंतर अनेक ज्येष्ठांनी लोकांच्या भेटीगाठी कमी करण्यामागचं एक मोठं कारण असतं, ते म्हणजे भावनिक किंमत खूप जास्त वाटू लागणं. ही समाजापासून दूर जाण्याची गोष्ट नाही आहे, तर भावनिक प्रामाणिकपणाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही तरुण होता तेव्हा तुम्ही वरवरच्या गप्पा, चर्चा किंवा कधीकधी लोकांचे छुपे मानसिक खेळ सहन करू शकत होता. पण आता तुमची भावनिक सहनशीलता कमी झाली आहे आणि ही कोणतीही कमजोरी नाही, तर ही भावनिक प्रगल्भता आहे. या वयामध्ये अनेक ज्येष्ठांना जाणवतं की काही भेटीनंतर ते आतून पूर्णपणे थकलेले असतात. यात काही मोठं भांडण नाही, कोणतंही नाट्य नाही, उलट अनेकदा त्यांच्या विरुद्ध घडतं. संवादातला रिकामापणाच सर्वात जास्त थकवणारा असतो. तुम्ही अशा गोष्टी ऐकता ज्यांना आता तुमच्यासाठी काही अर्थच उरलेला नाही. तुम्ही अशा संवादांना होकार देता जे पुन्हा पुन्हा तेच वरवरचे असतात किंवा तुमच्या खऱ्या ओळखीशी जोडलेले नसतात. आणि जेव्हा तुम्ही तिथून निघता तेव्हा तुम्हाला ताजंतवानं नाही तर थकल्यासारखं वाटतं. अशा प्रकारच्या भावनिक थकव्याला अनेकदा चुकीचं समजलं जातं. लोक म्हणू शकतात, अहो तुम्ही तर आता खूप दूर गेला आहात किंवा तुमच्यामध्ये पूर्वीसारखी मजा राहिली नाही. पण सत्य गोष्ट ही आहे की तुम्हाला आता इतरांसाठी दिखावा करण्याची गरजच वाटत नाही. तुम्हाला तुमचं मौन समजावून सांगण्याची किंवा स्वतःला योग्य ठरवण्याची गरज वाटत नाही. तुम्ही अनेक दशकं हसत खेळत, शिष्टाचार पाळत आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत घालवले आहेत.
आता तुम्ही तुमच्या आतल्या शांतीला प्राधान्य देत आहात. मानसशास्त्रानुसार याला भावनिक निवडीचा सिद्धांत असं म्हणतात. जसजसं वय वाढत जातं तसतसं लोक कोणासोबत वेळ घालवायचा याबाबत निवडक होतात आणि ते अशा नात्यांवरती लक्ष केंद्रित करतात जी भावनिकदृष्ट्या अर्थपूर्ण असतात. याचा अर्थ अशा भेटी टाळतात ज्या केवळ औपचारिकता, देवाणघेवाणीच्या किंवा भावनिकदृष्ट्या पोकळ असतात. ते संख्येपेक्षा नात्यातील खोलीला अधिक महत्त्व देऊ लागतात आणि हे समजून घेतात की जबरदस्तीच्या नात्यापेक्षा एकटेपणा अनेक पटींनी चांगला असतो. 75 वर्षांचे हरिभाऊंचे उदाहरण घेऊया. ते दर आठवड्याला आपल्या मोठ्या कुटुंबाला भेटायला जायचे, पण त्यांना अनेकदा जाणवायचं की तिथे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. कोणी त्यांची साधी विचारपूसही करत नसत. लोक आपापसात बोलत राहायचे किंवा आपले नवीन मोबाईल, गॅजेट्स आणि सुट्ट्यांबद्दल बोलत बसायचे. एके दिवशी हरिभाऊंनी तिथे जाणं बंद केलं. द्वेषामुळे नाही, तर आत्मसन्मानासाठी. आता ते आपला वेळ बागकाम, वाचन किंवा अशा एका जवळच्या मित्रासोबत फिरण्यात घालवतात जो त्यांना खरोखर समजून घेतो आणि त्यांना आयुष्यात कधीही इतकं भावनिकदृष्ट्या स्थिर वाटलं नव्हतं. जर तुम्हाला कधी कोणाला भेटून आल्यावर केवळ शारीरिकच नाही तर भावनिकदृष्ट्याही थकल्यासारखं वाटत असेल, तर तुमची आतली समज तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती सांगत आहे की तुम्ही तुमच्या भावनांचे तुकडे अशा लोकांना देणं बंद करा ज्यांना त्यांची कदर नाही आहे. आणि जेव्हा तुम्हाला ही गोष्ट कळते तेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तुम्हाला समजतं की सामाजिक दिखाव्यापेक्षा आपली भावनिक शांती निवडणं हे स्वार्थीपणा नसून जीवन वाचवण्यासारखं आहे. हा तो शहाणपणा आहे जो वयानुसार येतो. चौथं कारण आहे शारीरिक ऊर्जा. 70 वर्षानंतर एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल तुम्हाला कोणी आधीच सांगत नाही, ती म्हणजे आता प्रत्येक वेळी घराबाहेर पडणं, मग ते कितीही छोट्या कामासाठी असो, हे पूर्ण दिवसाचं काम वाटू लागतं. कोणाच्या घरी थोड्या वेळेसाठी भेट देण्याकरिता तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त ऊर्जा लागू शकते. तुम्ही चांगल्या हेतूने तयारी करता, सोबत थोडी भेटवस्तू किंवा मिठाई घेता, पण जेव्हा तुम्ही घरी परतता तेव्हा असं वाटतं जणू काही तुम्ही एखादा डोंगर चढून आला आहात. आणि ताकदीतली ही घट म्हणजे कमजोरी नाही, ही फक्त तुमच्या शरीराची एक पद्धत आहे ज्याद्वारे ते तुमच्याकडून थोडा अधिक सन्मान मागत आहे. 70 वर्षानंतर तुमची ऊर्जा एक मर्यादित आणि मौल्यवान संसाधन बनते. तुम्ही याकडे फक्त या नजरेने पाहत नाही की तुम्ही एका दिवसात किती काम करू शकता, तर तुम्हाला हेही समजू लागतं की ते काम केल्यावर तुम्हाला बरं वाटायला किती वेळ लागतो. 2 तासांची भेट तुम्हाला पूर्ण दिवस किंवा दुसऱ्या दिवशीही थकवू शकते. आणि जेव्हा लोक ही गोष्ट समजत नाही तेव्हा ते तुमच्या अनुपस्थितीचा चुकीचा अर्थ लावत असतात. ते म्हणतात तुम्ही आता कधी येतच नाही, पण तुमच्यासाठी येणं किती कठीण असतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कुणाला भेटायला जात नाही तेव्हा ते तुमच्या शारीरिक क्षमतेचं आणि तुमच्या मर्यादांचं एक शांत मूल्यांकन असतं.
यासोबतच तुम्हाला हेही कळू लागतं की तुम्ही आता गैरसोयीमध्ये किती वेळ आणि ऊर्जा खर्च करू इच्छिता. जसं की कडक खुर्च्यांवरती बसणं, लांबलेल्या संवादामध्ये चेहऱ्यावर हसू ठेवणं, शरीराला न मानवणारं अन्न खाणं किंवा मग कमजोर गुडघ्यांनी जिने चढणं उतरणं. या गोष्टी 40 किंवा 50व्या वर्षी कदाचित महत्त्वाच्या वाटत नसतील, पण आता त्या खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. आणि इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला थकवण्याऐवजी तुम्ही आरामाला प्राधान्य देऊ लागता. तुम्ही मजबुरीपेक्षा आरामाची निवड करता. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून याला शारीरिक बुद्धिमत्ता असं म्हटलं जातं. याचा अर्थ असा की शरीराची स्वतःची एक वेगळी समज असते. त्याला माहीत असतं की कधी थांबायचं आहे. ते तुम्हाला संकेत देतं की तुमच्या ऊर्जेला एक किंमत आहे आणि ती अशा गोष्टींवरती खर्च करू नये ज्या तुम्हाला आनंद किंवा मग पोषण देत नाही. आणि अनेक ज्येष्ठांसाठी या समजेचा आदर करणं हा एक नवीन प्रकारचा आत्मसन्मान बनतो. पुण्यात राहणाऱ्या 75 वर्षांच्या सावित्रीबाईंचेच उदाहरण घ्या. त्या जुन्या मैत्रिणींसोबत दर आठवड्याला कॉफीसाठी भेटायच्या. पण अलीकडे तिथे गाडी चालवून जाणं, पार्किंग शोधणं, मैदान पार करणं आणि एका डगमगणाऱ्या बाकावरती बसणं या सगळ्यात त्यांना तासनतास त्रास व्हायचा. जेव्हा त्यांनी जाणं बंद करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या मैत्रिणींना आश्चर्य वाटलं. एकीने म्हटलं, पण आम्हाला तुझी आठवण येते. त्यावर सावित्रीबाईंनी शांतपणे उत्तर दिलं, मलाही माझी खूप आठवण येते, विशेषतः तेव्हा जेव्हा मी स्वतःला गरजेपेक्षा जास्त थकवते. खरं तर एखाद्या भेटीला नकार देण्याचा अर्थ हा नाही की तुमची काळजी कमी झाली आहे. याचा अर्थ हा आहे की तुम्ही आता ऐकायला सुरुवात केली आहे, तुमच्या शरीराच्या गरजा ऐकायला, तो शांत थकवा ऐकायला जो गरजेपेक्षा जास्त सामाजिक ऊर्जा खर्च केल्यावर येतो. तुम्ही आता पूर्वीच्या इंधनावर चालत नाही. स्वतःची फसवणूक केल्याने तुम्ही फक्त थकून जाल. भेटीगाठी कमी करणं, त्या छोट्या ठेवणं किंवा मग फक्त घरी राहणं हा आळस नाही, तर हा अनुभवातून आलेलं शहाणपण आहे. तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत आहात का आणि या गोष्टी तुम्हाला उपयुक्त वाटत आहेत का? असं असेल तर कृपया व्हिडिओ उपयुक्त आहे अशी कमेंट नक्की करा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब देखील करा. आता पाचवं कारण आहे भावनिक अर्थव्यवस्था. जेव्हा तुम्ही एका विशिष्ट वयामध्ये पोहोचता तेव्हा एक खूप खोल गोष्ट तुमच्या लक्षात येईल, तुमच्या भावनिक ऊर्जेची किंमत. जसे तुम्ही तुमचे पैसे एका गोष्टीवरती खर्च करत नाही ज्या तुम्हाला काहीच परतावा देत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या भावना अशा लोकांवरती किंवा अशा परिस्थितीवर खर्च करणं बंद करता जे तुम्हाला आतून रिकामं, अस्वस्थ आणि दुर्लक्षित झाल्यासारखं वाटायला लागतं. यालाच आपण भावनिक अर्थव्यवस्था म्हणतो. हे वृद्धापकाळातील सर्वात स्वातंत्र्य देणारं सत्य आहे, ज्याबद्दल तुम्हाला कोणी सांगत नाही. अनेक दशकं तुम्ही काही विशिष्ट वागणूक सहन केली असेलही, लोकांना लवकर माफ केलं असेलही. स्वतःचं नुकसान होत असताना शांतता राखण्याचा प्रयत्नही केला असेल. तुम्ही मन दुखवणाऱ्या गोष्टींवरती हसला असाल, भांडण टाळण्यासाठी गप्प बसला असाल किंवा थकलेलं आणि अपमानित वाटत असूनही कौटुंबिक कार्यक्रमांना गेला असाल. का? कारण तुम्हाला वाटायचं की सगळ्यांना खुश ठेवणं, नाती जपणं आणि तणाव टाळणं हे तुमचं काम आहे. पण 70 वर्षानंतर ही विचारसरणी हळूहळू बदलते आणि ती योग्य कारणांमुळेच. तुमच्या लक्षात येईल की तुमची भावनिक बॅटरी आता लवकर चार्ज होत नाही. नकारात्मक ऊर्जा जास्त काळ टिकून राहते, तणावाचा अधिक खोल परिणाम होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची किंवा कोणत्या मान्यतेची सुद्धा गरज नाही. ही सुस्पष्ट तुम्हाला हे म्हणण्याची परवानगी देते, मला आता हे माझ्या आयुष्यात नको आहे. मग तो सतत टीका करणारा मित्र असो, तुमची ऊर्जा शोषून घेणारी बहीण किंवा भाऊ असो किंवा मग एक तक्रारी करण्यासाठी फोन करणारा शेजारी असो. तुम्ही शिष्टाचारापेक्षा तुम्हाला शांतीला अधिक महत्त्व देता येईल. ही थंड किंवा मग निर्दयी होण्याची गोष्ट नाही, तर याच्या अगदी उलट आहे. तुम्ही अशा लोकांमध्ये अधिक खोलवर गुंतवणूक करता जे तुम्हाला आपुलकी, प्रोत्साहन आणि सन्मान देतात. जे तुम्हाला परत फोन करत नाही त्यांच्या मागे धावणं तुम्ही सोडून देता. ज्यांना तुम्हाला कधी समजलंच नाही त्यांना समजावून घेण्याचा प्रयत्न करणंही सोडून देता. तुम्ही तुमच्या भावनिक जगाची एक बागेप्रमाणे काळजी घेऊ लागलात. तुम्ही विषारी वनस्पती उपटून टाळता जेणेकरून आनंदाची फुलं उमलू शकतील. 62 वर्षांच्या वसंतरावांचे उदाहरण घेऊया. ते दर रविवारी आपल्या मुलाला फोन करायचे, पण प्रत्येक वेळी संवाद तणावपूर्ण वातावरणामध्ये संपायचा. त्यांचा मुलगा कधीच त्यांची विचारपूस करत नसे, घाईघाईमध्ये बोलायचा आणि अनेकदा त्यांच्या निर्णयावर टोमणे मारायचा. काही काळानंतर वसंतराव स्वतःशी म्हणाले, हे प्रेम नाही, केवळ एक कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी फोन करणं बंद केलं. शिक्षा देण्यासाठी नाही, तर स्वतःचं रक्षण करण्यासाठी. हळूहळू त्यांना जाणवलं की त्यांना आता अधिक शांत वाटू लागलं आहे. त्यांनी आपली ऊर्जा अशा एका शेजाऱ्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली ज्यांच्याशी त्यांचे संवाद शब्दकोडी आणि ज्या संगीतामुळे नातं जुळलं. हीच आहे भावनिक अर्थव्यवस्था. या वयामध्ये तुम्हाला समजतं की तुमच्या भावनिक आरोग्याचं रक्षण करणं ही तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तुम्ही कोणतीही माफी न मागता तुमच्या शांतीचं रक्षण करण्याचा हक्क मिळवत आहात. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.